ना कांदा ना लसूण नाही कुठलं वाटण, मस्त आज अशी चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी आपण करणार आहोत. त्यात कुठलंही वाटण आपण करणार आहोत. चवीला मस्त अगदी मस्त लागतं. ज्यांना कांदा लसूण नाही चालत त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी मस्त आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर तेल गरम केलं आहे, त्यात घातलं एक तेजपान, एक दालचिनीचा छोटासा तुकडा घालायचा, दोन तीन लवंग घालायच्यात, एक छोटा चमचा आपण त्यात घेऊया जिरा आणि थोडासा सोप पावडर घेऊया. अख्खा सोप नाही वापरायचा, सोप पावडर वापरायची. एक छोटा चमचा धणे घेतले आहेत, धणे थोडेसे मी कुटून घेतले आहेत. धणे पावडर किंवा अख्खे धणे आपण वापरायचे नाही आहे, थोडेसे धणे कुटून घ्यायचे आणि ते एक चमचा घ्यायचे. हिंग घालायचं, थोडंसं फिरून घ्यायचं. नंतर मी त्यात घातलं आहे आलं, तर एक चमचाभर आलं घेतलं आहे. आलं बारीक करून घ्यायचं किंवा किसून घ्यायचं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर हे एक ते दीड मिनिट आपण परतून घेऊया. तर आता हे एक ते दीड मिनिट परतते तोपर्यंत एक मसाला तयार करून घेऊया आपण. तर इथे मी घेतला आहे एक छोटा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद घ्यायची, लाल तिखट घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा आणि थोडंसं काळी मिरी पावडर घ्यायची. सर्व मसाले मिक्स करायचे, यात पाणी घालायचं आणि हा मसाला मस्त आपण म्हणजे मसाल्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता कधी हॉटेलमध्ये म्हणा किंवा मग धाब्यावर ज्या भाज्या बनवतात तर अशा प्रकारे हे जे मसाले आहेत हे भिजवून ठेवतात. याने काय होतं, मसाले छान एकत्र येतात, शिवाय त्याचा फ्लेवर मस्त भाजीत उतरतो. तर इथे आपला मसाला तयार आहे. आलं आणि मिरचीसुद्धा मस्त असं परतल्या गेलेलं आहे. आता हा जो मसाला आपण बनवून घातला बनवून ठेवला तो आपण आता घालायचा फोडणीत आणि थोडं पाणीसुद्धा घालायचं आपण, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. तर आता हे एक ते दीड मिनिट आपण परतून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची, मिडियम गॅसवर करायचं आहे. मसाले भिजवलेले आहेत त्याच्यामुळे मस्त याचा फ्लेवर उतरेल. एक छोटा चमचा मी घेतला आहे काश्मीरी लाल मिर्च, याने आपल्या भाजीला मस्त असा रंग येईल. तर आता हे आपण परतून घेऊया आणि मसाला बघा किती मस्त झाला आहे, छान असा रवेदार झालेला आहे. दोन छोटे टमाटर घेतले, चॉपरमध्ये बारीक केले आहेत, टमाटर घालायचे आणि टमाटरसुद्धा मसाल्यांमध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता हे टमाटरसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत. दोन लाल मिरच्या घातल्या, लाल मिरच्या नसेल तर हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. आणि आता मस्त असा मसाला आपण परतून घ्यायचा अगदी तेल सुटेपर्यंत आणि मस्त असा रवाळ होतपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊया. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे काय होणार, मसाला करपणार नाही. सुरुवातीला पण आपण थोडं पाणी घातलं आहे, मसाला अजिबात करपणार नाही. गॅस मिडियम ठेवायची. तर मिडियम गॅसवर मी हा मसाला तीन मिनिटे परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त मसाला झालेला आहे. मी इथे बटाटे उकडून घेतले, साधारण तीन बटाटे मी उकडून घेतले. त्यातला एक बटाटा मॅश करून टाकायचा.
आणि बाकीचे दोन बटाटे त्याचे असे छोटे छोटे आपण फोडी करून घालायच्या. म्हणजे एक जो बटाटा आपण सुरुवातीला घातला त्यांनी काय होणार, ब भाजीला थोडासा दाटसरपणा येईल, म्हणजे बटाटे वेगळे आणि भाजीचा रस्सा वेगळा असं होणार नाही. आणि हे बटाटे आपण अगदी छोटे छोटे तुकडे करून टाकायचे. बटाट्याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बटाटे उकळताना मी थोडंसं मीठ घातलेलं होतं. तर आता मसाल्यामध्ये हे बटाटे व्यवस्थित मिक्स करायचे आणि दोन मिनिटे हे बटाटे मसाल्यातच शिजवून घ्यायचे. लगेच भाजीला पाणी घालायचं नाही. दोन मिनिटे आपण असेच हे बटाटे मसाल्यात मस्त असे परतून घेऊया. तर इथे मी बटाटे दोन मिनिटे परतून घेतलेले आहेत आणि आता आपण यात घालायचं पाणी. तर पाणी गरमच घालायचं, थंड पाणी भाजीत घालायचं नाही. तर साधारण दीड एक कप मी पाणी यात घातलेलं आहे. आणि पाणी खूप घालायचं नाही, खूप पातळ भाजी करायची नाही आणि खूप घट्टही करायची नाही. पाणी घातल्यानंतर हे फिरवून घ्यायचं, मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. बटाटे उकळताना पण मी थोडंसं मीठ घातलेलं होतं. मिक्स करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते तीन मिनिट ही भाजी आपण कमी गॅसवर शिजवून घ्यायची. तर दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि भाजी बघा काय मस्त झाली आहे. आणि एवढीच पातळ करायची. बटाटे बघा अजिबात मऊ झालेले नाही आहेत, ते दुस दिसतात, म्हणजे लक्षात येतं की ही बटाट्याची भाजी आहे. ग्रेव्ही पण मस्त झाली आहे आणि ही भाजी गरम गरम पुरीसोबत खूप मस्त लागतं, जिरा राईससोबत किंवा गरम गरम पुरीसोबत. आता तशी ही भाजी पुरीसोबत खाण्यालायकीचीच आहे, मस्त झाली आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अशी ही भाजी पुरीसोबत अगदी अप्रतिम लागते. यात आपण कुठलाही कांदा, लसूण किंवा कुठलंही वाटण घातलेलं नाही आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे रेसिपी आहे पण चवीला मात्र अगदी मस्त अशी भन्नाट रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.